मध्ये आईचं महत्व असतं काय? जोपर्यंत आई आहे तोपर्यंत लक्षात येतं माणसाच्या, पण ज्याची आई निघून गेली त्याच्या लक्षात येईल. आज चार भावंड आहेत पण पितृछत्रही नाही मातृछत्रही नाही. अगदी पावला पावलाला आई वडिलांची आठवण होत असेल. पहा नेमकं जगावं कसं, वागावं कसं. वेळोवेळी मी सांगू तुम्हाला, धार्मिक कार्याची सेवा तर आईने केली, जनसेवा केली आहे, कायम अगदी जगताचं कल्याण व्हावं असा उद्देश आईंच्या मनामध्ये तर होताच, पण देशाची सेवा करण्यासाठी सुद्धा आईने दोन मुलं घडवलेत. एवढी सोपी गोष्ट नाही. पहा आज सगळे काही हात अगदी स्वतः कष्ट करून, कित्येक वडील जरी गेले पण तरी सुद्धा धीर देत देत ज्या आईनं स्वतःच्या लेकराला चांगले संस्कार लावलेत ती माता पावलो पावली या लेकरांना आठवत असेल. आणि जगतामध्ये निस्वार्थ आणि विनामूल्य प्रेम करणारे एकच नातं, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती, ती म्हणजे आई आणि वडील. मी सांगू तुम्हाला, आई एवढं नितांत प्रेम करते. ज्या वेळेला डॉक्टर ईदभर पोट फाडून ते लेकरू बाहेर काढतात त्यावेळेला एवढं दुःख विसरून सुद्धा डॉक्टरांनी ते लेकरू जेव्हा आईच्या हातात द्यावं, एक मिनिटात पोट फाडलेलं सुद्धा विसरून ते लेकराचा पापा घेते, फक्त आईच करू शकते. जगात आपण किती दुसऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करा, स्वतःचं दुःख दुसरं ऐकून कोणीच घेत नाही. रोड लोक रडून ऐकतात पण जगाला हसून सांगतात. पहा आपल्या दुःखाचं हसू होतं. म्हणून जगतामध्ये एक गोष्ट सगळ्यांना माहिती पहा, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही नाही कुणाचे कोण नाही रे, नाही कुणाचे कोण.
सगळ्यांना माहिती पहा, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. सध्याच्या काळात माणसाला नाही, फक्त लोक पैशाला किंमत देतात. आई वडील आहेत तोपर्यंत सगळं दुःख ऐकून घेणारं नातं. एकदा का आई वडील निघून गेले, देवाशिवाय दुसरं आपल्यासाठी कोण उरत नाही. आणि नातेही खूप मौल्यवान असतात बरं का ताई, मौल्यवान नाते असतात धाग्यासारखे. एखादा दोरा जर ताणला तर तुटत असतो. पहा ताणला तर तुटतो, जोडता येतो का दोरा एकदा तुटलेला?
दोरा जोडता येतो का? येतो जोडता, पण मध्ये गाठ पडत असते. पहा, एकदा का नातं तुटलं कितीही जोडण्याचा प्रयत्न करा पण मध्ये गाठ पडल्याशिवाय राहत नाही. कधी कधी पाहतो आपण, श्रीमंत घरची बहीण असेल, गरीब घरचा भाऊ असेल, तर बहीण भावाला म्हणते रक्षाबंधनला दोन हजाराची साडी पाहिजे. भाऊ सांगतो, ताई गरीब आहे ग माझी, खाण्याची पंचायत, ताई साडी घेऊ कुठून? तर बहीण म्हणते साडी देत नाही ना, माझा अर्धा हिस्सा दे. कशाला नाता टिकल? भगवान परमात्मानं देवलं जेवढं दिलंय तेवढं आनंदाने स्वीकारावं लागेल. पहा, मग कायम एक गोष्ट लक्षात ठेवायची, नाते हे मौल्यवान असतात, ते जपावी लागतील आणि ताणले तर तुटल्याशिवाय राहत नाही. म्हणून बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कोणाचे सगळे सोयरे. बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कोणाचे सगळे सोयरे. नाही रे
नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे
नाही नाही रे नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कोणाचे कोणी. प्रत्येक माणूस जाण्यासाठी आलेला आहे. पहा, मला तुम्हाला सांगायचं, प्रत्येक जण जाणार आहे. सात दिवसामध्ये प्रत्येकाचं मरण आहे. सात दिवसामध्ये. सात दिवस कोणते? सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. आठवा कोणता वार पाहिलाय का अजून? मी तारीख नाही सांगितली, मी महिना नाही सांगितलं, मी आठवडा नाही सांगितलं तुम्हाला, मी वर्षही नाही सांगितलं, मी फक्त सांगितलं की सात दिवसात. मग तो सातवा दिवस कोणता असेल सांगता येत नाही. आठवा कोणता वार नाही. एकदा एका गावात म्हटलं, या गावातला प्रत्येक जण सात दिवसात जाणार. एक म्हातारी हसायला लागली. पहा, हा राधा अक्का, केसरा अक्का, दगडा अक्का, धोंडा अक्का, मंडा अक्का, मंजुळाबाई, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. म्हातारी हसायला लागली. आता मला वाटलं आजीला हसायला का आलं? आजीला म्हटलं आजी का हसता? म्हणे ताई तुम्ही सांगितलं सात दिवसात सगळे जाणार. म्हटलं बरोबर आहे, सात दिवसात सगळे जाणार आहेत, आठवा कोणता वार नाही. म्हणजे सगळं खरंय तुमचं, तुम्ही म्हटलात या गावातला प्रत्येक जण सात दिवसात जाणार, पण भानगड अशी की मी या गावातली नाही. मला सांगायचंय काय, मनुष्य देह धारण केलाय तर जावं लागणार आहे. आणि संसार असतो पहा, एक रथ असतो, रथाचं एक चाक गळून पडलं तर दुसऱ्या चाकाला चालणं होत नाही. संत कबीरदास सांगतात पहा, चलती चक्की देख के दिया कबीरा रोए, दो पाटन के बीच में साबुत बचा ना कोई.
काय सांगितलंय? चक्की म्हणजे जातं. जात्यावरती उन्हाळ्याच्या दिवसात महिला मंडळ ज्या वेळेला तुम्ही हरभऱ्याची डाळ करता त्यावेळेला तुरीची डाळ असते, हरभरे भरडून घेता तुम्ही, खालनं एक पाळू असते, वरनं एक पाळू असते आणि खुंटीच्या आधाराने ती पाळू फिरत असते. पहा मग मला सांगा, ज्या वेळेला तुमचे हरभरे भरडण्याचे होतात, वरची पाळू उचलून काढल्याच्या नंतर काही काही सवताले हरभरे काढावे लागतात. ते सवते राहतात कशामुळं? कशामुळं?
पाळूला चिकटून राहिलं,
कशामुळं?
चिकटून राहिले म्हणून
काल काल तर लोक म्हणे एक कुच्चर असते, म्हणून कुच्चर तर अगोदरच काढावं लागते. हा, तुरीची डाळ जेव्हा भिजू तेव्हाच कुच्चर काढावं लागते, तशी डाळ होत नाही. मला सांगा कशामुळे राहतात चौताले? कशामुळं?
परिपक्व परिपक्व पाळूला हा कोणतीला पाळूला
<laughs> आ कशामुळे? खुंटीला धरतात म्हणून. हा, खुंटीला धरून राहतात म्हणून. मला सांगायचंय काय, वाटत असेल जात्यारूपी संसारामध्ये आम्ही भरडू नये, तर तुम्हाला कुंटीरूपी परमार्थाला, खुंटीरूपी भगवंताच्या नामचिंतला धरून राहावं लागेल. जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. मग योग्य विचार करायचा आहे, जो विचार संत महात्म्यांनी केलाय. आपण प्रत्येक संतांचं चरित्र पहा, प्रत्येक संतांच्या चरित्रातून काही ना काहीतरी बोध घेण्यासारखा आहे माणसाला. या पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत मंडळी जन्माला आली आहेत, पण प्रत्येक संतांचा अधिकार मात्र वेगळा आहे. म्हणून पवित्र ते कुळ, पावन तो देश, जे ते हरीचे दास जन्म घेती. जीवनामध्ये भक्ती केली, अशी भक्ती करावी संत महात्म्यांनी केली तशी. आपण देवासाठी रडतो यात नवल नाही, देव आपल्यासाठी रडला पाहिजे. पहा, आपण देवाच्या मंदिरात जातो आणि देवाचं दर्शन घेतो यात अजिबात नवल नाही. देव आपल्या घरी आला पाहिजे आणि आपल्या घराचं मंदिर झालं पाहिजे. ती भक्ती नाही, भक्तीची पराकाष्ठा असेल. मग नामचिंतन करायचंय, योग्य विचार करायचा आहे. जो विचार जगद्गुरु तुकोबारायांनी केलाय, तुकोबारायांचा अधिकार आहे. पहा, वारकरी संप्रदायाचं नाकही आहेत, वारकरी संप्रदायाचा कळसही आहेत, आणि माणूस सुद्धा सुंदर दिसतो कधी? नाकाला जेवढा शेंडा असतो तेवढा माणूस दिसायला. साधी पोरगी जरी बघायची म्हटलं तरी म्हणता नाका डोळ्यात पहा अगोदर, काळी का असेना. नाका नाक महत्वाचं आहे. मला सांगायचंय काय, नाकाला धार असावी, शेंडा असावा नाकाला, नाकाला धार असावी, फक्त धार नसावी. रेंजमध्ये राहिले तर कळल तुम्हाला, नाही तर काय करणार आहे, नुसतं खाऊन घरी नाही जायचं. नाकाला धार असावी फक्त, नाही तर काय काय जणांना बारा महिने पाऊस काळ चालू असतो. मला सांगायचंय काय, धारदार नाक आहे, वारकरी संप्रदायाचं कळसही आहेत आणि जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार आहे. माझी मज झाली अनवर वाचा, छंद या नामाचा घेतला असे केव्हा तू केता तुलनेसी, ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरे, चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा, आरती
तुकारामा स्वामी
पाय दाखा तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेवले. जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार आहे. अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा, किंवा तुका राम तुका राम नाम घेता कापेयम. ज्यांचं नाव घेताच यमाच्या अंगाला सुद्धा कंप सुटावा, सामर्थ्य तुकोबारायांचं. आणि तुकोबारायांना साधक मंडळी म्हणतायत, महाराज तुम्ही म्हणता जीवनात विचार करायचा आहे. तुकोबाराय म्हणतात विचार करावा, पण कोणता विचार? तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ धारण करायची का? मनुष्य जन्म परत नाही. मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में न घोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. आता भेटलाय, परत भेटेल की नाही माहिती नाही. मग पवित्र तुळशीची माळ माणसानं एकदा तरी मनुष्य देह धारण करून आल्याच्या नंतर जन्मासी येऊनी पहारे पंढरी किंवा पंढरीशी जारे आल्या नऊ संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग.
हे सारा
जीवनामध्ये कोणता विचार? सारा सार विचार करा उठा उठी, आपल्यातच राहू दे आता. नामधरा कंठी विठोबाचे. जीवनामध्ये सार काय आणि असार काय याचा विचार करायचा आहे. महिला मंडळ कितीही प्रपंच सार म्हणून प्रपंचात सुख शोधण्याचा प्रयत्न केला, सुख भेटतं का? भेटतं का? एक तर असं करा नाही तर असं करा, भेटतं का? संस असं नाही तर असं. संसारात सुख भेटतं का? प्रपंचात सुख भेटतं का? मला सांगा, जेवढा आनंद तुम्हाला मुलगा झाला महाराज त्याच्या दिवशी असतो, तोच मुलगा दहा वर्षाचा झाल्याच्या नंतर आनंद राहतो का? बोला. तुमचा बंटी वीस वर्षात झाला आनंद, बंटी चाळीस वर्षात झाला आनंद, बंटी पन्नास वर्षात झाला आनंद, बंटीनं तुम्हाला घराच्या बाहेर काढला, आनंद राहतो का? सांगा मला. जसं जसं वय वाढत जाईल आनंद सुद्धा निघून जातो. पहा, मग प्रपंच सारखी परमार्थ सार याचा विचार करायचा आहे. आता विचाराचे प्रकार आहेत. काही विचार एक कधीच करायचा नाही, दुसरा विचार एकदाच आणि तिसरा विचार वारंवार. पहिला विचार कोणता? दुसऱ्याचं वाटोळ करण्याचा विचार आणि व्यसन करण्याचा विचार माणसानं कधीच करू नाही. दुसरा विचार एकदाच, कोणता? सावधान, हा एकदाच करायचा आहे. चुकून हुकून डबल झाला तर दोन बायका आणि फजिती ऐका. आणि तिसरा विचार नामधरा कंठी विठोबाचे. मग नामचिंतन करायचंय. नामचिंतन करण्यासाठी पवित्र तुळशीची माळ गळ्यात, आणि ज्याच्या गळ्यामध्ये माळ तोच होय होय वार करी. माणसानं जोपर्यंत हात पाय व्यवस्थित आहेत तोपर्यंत परमार्थ करू शकतो. एकदा का गुडे
औट हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया. औट हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया.
हाथ का मानव देह अल्लाह ने तुझे दिया. खाया पिया कुछ न सोया ना जमाना आया. खाया पिया कुछ न सोया ना जमाना आया. भज मन नारायण, भज मन नारायण.
क्या बात है. टाळी वाजा एकदा जोरात. तुम्हाला चाली बऱ्याच येतात वाटतं. सुंदर दान ऐकलं ना मी, बरं वाटलं मला. असं पाहिजे माणूस काहीतरी नवीन नवीन. यांच्या तवा गुलाबाच्या फुलासारखे तोंड होते.
वा.
औट हात का मानव देह अल्लाने तुझे दिया. भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी हा जन्म परत नाही पहा. म्हणून माणसानं योग्य वेळेत जवळ सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपले स्वहित पाहे, तीर्थयात्रा जाये चुकू नको.
हात चालावया पाय तीर्थ
मग माणसाचा दोनदा जन्म होतो पहा, दोनदा दोनदा जन्म. तू म्हणाल कसा? एकदा आईच्या उदरातून आणि दुसरा जन्म माणसाचा जेव्हा गळ्यात पवित्र तुळशीची माळ घालू तेव्हा माणसाचा दुसरा जन्म. मग इथं किती जणांचा डबल जन्म झालाय मला काही माहिती नाही, विचारतही नाही. पण दुसऱ्यांदा जन्म होणं, मग वय झाल्याच्या नंतर घालून काही माळ उपयोग आहे का? पंच्याहत्तर वर्ष झाल्यावर उपयोग आहे का काही? एक म्हातारी होती पा पंच्याऐंशी वर्षाची, मला म्हणे ताई गुरु करायचंय तुम्हाला. म्हणलं आजी अजून गुरु नाही केला का? म्हणे ताई गुरु केला होता. म्हणलं कधी? बिना लग्नाचे होते तेव्हा. म्हणलं मग लग्न झालं दोन वर्षात गुरु मेला. म्हणलं मग पस्तीस वर्षात झाले डबल गुरु केला. म्हणलं मग पंचेचाळीस वर्षात झाले परत गुरु. पुढचं तुम्ही बोलायचं आता. पंचावन्न वर्षात झाले ताई डबल गुरु केला. म्हणलं मग पासष्ट वर्ष झालं तोही गुरु म्हणलं मग पंच्याहत्तर वर्षात झाले डबल गुरु केला.
मेला.
म्हणलं मग पंच्याऐंशी वर्ष झालं तोही गुरु. म्हणलं मग आता आता तुम्हाला गुरु करायचे म्हणे.
बाबू.
आजीला म्हणलं आजी माझी सुट्टी करायचं मिळे काय आता? मला सांगायचंय काय योग्य वेळेमध्ये वय झाल्याच्या नंतर गुरु करून काही उपयोग नाही. क्षेत्र कोणतंही असू द्या, माऊली ज्ञानोबाराय सांगतात भावे विन देव नकळेनी संदेह आणि गुरुविन अनुभव कैसाकडे.
गुरु विना अनुभव कैसा करे.
म्हणून गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविना देव दुजा पाहता नाही त्रैलोकी. आणि सुंदर असं भजन सगळ्यांनी ऐकलेलंही असेल पहा, हृदयाला स्पर्श करणारं भजन आहे, तुम्ही ऐकलेलं आहे सगळ्यांनी. सुंदर असं भजन लक्ष देऊन ऐका फक्त. हम्म. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजने, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजने.
जय हो. गुरुदत्ताच्या चरणी, दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी, दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. भजनी. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. आमच्या साऊंडवाल्या दादासाठी जोरात टाळी वाजवा एकदा. हे सगळं आई तर मनातून वाजवून टाळ्या का व्याजरा देता काय?